नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. कालचा जो व्हिडिओ आपण बघितला त्या कालच्या व्हिडिओमध्ये आपण गुणाकार म्हणजेच मल्टिप्लिकेशन कशी करायची हे आपण बघितलं आणि आजचा जो व्हिडिओ आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भागाकार म्हणजेच division कशी करायची हे बघणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर मग चला स्टार्ट करू आजच्या टॉपिकला. पण त्याआधी जर तुम्हाला बेसिक व्हिडिओ म्हणजे गणिताचा पाया पक्का करण्यासाठी जर व्हिडिओ बघायचे असतील तर गणिताचा बेस ही आपली एक प्लेलिस्ट आहे आणि त्याची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदाच होईल. तर मग बघूया आजचा टॉपिक. आजचा टॉपिक आहे आपला भागाकार. आता भागाकार का करायचा ते बघूया पहिल्यांदा. आता समजा आपल्याला ही दहा फुलं दिलेली आहेत आणि दहा फुलामध्ये आपल्याला असं जर सांगितलं की त्या दहा फुलांमध्ये आपल्याला पाच पाचचे गट करायचे आहेत. आता दहा फुलामध्ये पाच पाचचे किती गट तयार होतील? एक तर बघा हा वरचा एक गट तयार झाला आणि एक खालचा एक गट तयार झाला, बरोबर? म्हणजे दोन गट तयार झाले. त्याच पद्धतीने आपल्याला असं सांगितलं की दोन दोन म्हणजे एका जो आपला एक बंच आहे त्या बंचात आपल्याला किती पाहिजे तर दोन फुलं पाहिजेत. तर असे जर गट केले तर किती होतील बघा, हा एक झाला, हा एक झाला, इथला एक झाला, इथं एक झाला आणि इथे एक झाला, म्हणजे एकूण किती झाले बघा, एक दोन तीन चार आणि पाच बंच तयार झाले, बरोबर? बंच म्हणजे गट तयार झाले. आता बघा तेच जर आपल्याला पन्नास शंभर अशा फुलांमध्ये दिलं असेल आणि आपल्याला दोन किंवा पाचचा गट तयार करायला सांगितले तर काय करायचं आपण? तर अशा वेळेला आपण प्रत्येक वेळेला पाच पाच फुलं बाजूला काढून ते मोजू शकणार आहे का? तर नाही. मग अशा वेळेला आपल्याला काय करायला लागेल बघा, ज्या वेळेला पन्नास पन्नास फुलं असतील आणि आपल्याला दोनचा बंच तयार करायला सांगितला त्यावेळेला आपण काय करणार आहे तर त्या पन्नास या संख्येला दोन्ही भाग घालवणार आहे. आता दोन्ही भाग घालवायचा म्हणजे काय करायचं तर भाग कसा घालवायचा? आता पहिल्यांदा आपण काय करणार आहे तर छोटे म्हणजे एक अंकी गणित घेऊन आपण सॉल्व्ह करणार आहे. म्हणजेच काय करणार आहे, जर समजा आपल्याला असं दिलं दोन आठ आठ फुलं आहेत आणि त्यात काय केलं आपण दोन दोनचा काय केलेला आहे गट केलेला आहे. तर आपल्याला काय करायला लागेल, दोनचा पाढा असणार आहे बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा आणि बे दहा वीस. आता बघा जो या कर्व मध्ये तो किती आहे संख्या दोन आहे, तर ते दोन ही आपल्याला काय करायचंय आठ ला भाग घालवायचं, म्हणजे दोनच्या पाड्यात आठ आहे का हे चेक करायचंय पहिल्यांदा आपल्याला. तर दोनच्या पाड्यात आठ आहे, किती आहे बघा, बे के बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, म्हणजे किती जे आहे ते म्हणजेच उत्तर असणार आहे आपलं, म्हणजे किती आले चार आणि इथं असणार आहे आपले आठ, किती जे आहे ते लिहायचं आणि इथं काय करणार आहे ह्या दोघांची वजाबाकी करणार आणि आलेलं उत्तर आपण काय करणार आहे खाली लिहिणार आहे.
त्याच पद्धतीनं जर आपले हे किती फुलं होती बघा, दहा होती, बरोबर, आणि दोन्ही करणार आहे. पण आता दोन्ही एकला भाग जातो का, तर नाही जात, म्हणून आपण इथं शून्य घेतला, इथे एक शून्य दिला आणि त्या पद्धतीने एकातनं शून्य गेले, एक राहिले, वरचा शून्य खाली घेतला. आता दोनच्या पाड्यात दहा आहे का, तर दहा, बे पंचे दहा आहे, म्हणजे किती झाले पाच, बरोबर, इथं आले दहा, म्हणजे इथं काय करणार आपण वजाबाकी करून उत्तर आले शून्य. म्हणजे आपले किती गट झालेले आहेत, इथं पाच झाले आणि ज्यावेळेला आठ फुलं असतील त्यावेळेला काय झाले, चार गट तयार झालेले आहेत. त्याच पद्धतीनं बघा ज्यावेळेला दोन अंकी संख्या देतील त्यावेळेला आपण काय करणार आहे, तर पहिली संख्या फक्त बघणार आहे. म्हणजे काय करणार, तर दोनच्या पाड्यात पाच आहे का, तर नाही. दोनच्या पाड्यात किती आहे बघा, तर चार आहे. किती जा, तर दोन जा, म्हणजे बे दोन्ही चार असतं. म्हणजेच काय करायचंय, जी इथली आपली संख्या असती त्याच्यापेक्षा छोटी संख्या आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे तिथं काय घेणार आपण, बे दोन्ही चार घेतले, वजा केले, पाचातनं चार गेले, एक राहिले, वरचे शून्य घेतले, दहा झाले, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय, तर बेच्या पाड्यात दहा आहे का, तर आहे, बे पंचे म्हणजे पाच, बरोबर, म्हणजे इथे किती आले, पाच आले, इथं आले दहा, वजाबाकी केली शून्य शून्य, म्हणजे इथे किती गट तयार झाले आपले, पंचवीस गट तयार झाले. आता मुलं काय करतात, अजून एक गणित घेऊया ज्यामध्ये मुलं काय करतात, छोट्याशा चुका करतात आणि त्या छोट्याशा चुका काय आहेत ते मी तुम्हाला सांगते. आता बघा, जर समजा तुम्हाला पाच हजार एकशे पंचवीस असं दिलेलं आहे, ठीक आहे, तर या संख्येला जर आपल्याला पाचनी भाग घालवायचा, बरोबर. आता पहिली संख्या काय आहे इथली, पाच आहे, त्यामुळे पाचच्या टेबलमध्ये म्हणजे पाचच्या पाड्यात पाच आहे, त्यामुळे काय येणार आहे बघा इथं पाच एके पाच आले, वजा केले शून्य आले, वरचे एक घेतले, ठीक आहे. तर अशा वेळेला मुलं काय करतात, डायरेक्ट दुसरा म्हणजे दोन पण खाली घेतात आणि त्याला भाग घालवतात. ते तसं न करता ज्या वेळेला इथं भागाकाराला ज्या वेळेला इथल्या संख्येपेक्षा छोटी संख्या येते त्यावेळेला आपल्याला काय करायचंय, तर इथं आपल्याला पाच शून्य किती असतं, शून्य, म्हणजे हे घेण्याचं आहे का, तर बघा पाच शून्य शून्य घेतले, इथले एकातनं शून्य गेले एक राहिले आणि हे वरचे दोन जे आहेत ते आपल्याला काय करायचे, खाली घ्यायचे आणि मग आपल्याला बाराला भाग घालवायचा आहे, ना की डायरेक्ट पाचला भाग घालवून डायरेक्ट बाराला भाग घालवायचा आहे, असं करायचं नाही. तर काय करणार आहे आपण, एक खाली घेणार आहे, एकाला भाग जात नाहीये म्हणून त्याचा शून्य इथं घेणार आहे आणि हे समजण्यासाठी तुम्हाला पाच शून्य शून्य घेतलेलं आहे, एकातनं शून्य घेतले एक राहिले, वरचे दोन घेतले बारा झाले. आता पाचच्या पाड्यामध्ये बारा आहे का, आहे. पाचच्या पाड्यात बारा आहे का, नाही. त्याच्यापेक्षा छोटी संख्या कुठली आहे, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा. आता पंधरा ही मोठी संख्या होती, दहा ही छोटी संख्या होती, म्हणजेच काय आले बघा पाच दोन्ही दहा आले, म्हणजेच काय झाले वजा केले तर इथं आले दोन आणि इथं आले पाच, बरोबर. वजाबाकी केल्यामुळे इथं दोन आणि हे वरचे पाच खाली घेतलेले आहेत. आता पाचच्या पाड्यात पंचवीस आहेत का, तर आहेत, म्हणजे किती जा, पाचा पाचा पंचवीस.
म्हणून उत्तर आले आपले शून्य शून्य. म्हणजे उत्तर किती आलं? एक हजार दोनशे पंचवीस. हे काय आलं आपलं उत्तर असं आलेलं आहे. हा होता आपला भागाकाराचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा जर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Thank you.